नमस्कार, एम के न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मार्केट वसुली लिपिक यांना निलंबित करावे, रवींद्र वखारे यांची मागणी. नगर Shri Pawar B L A market विभागात वसुली लिपिक म्हणून कार्यरत असताना त्यांच्याकडे Wadia park shopping centre, Maliwada shopping centre, Siddhibag व्यायामशाळेजवळील shopping centre, Amardham compound लगत गाडगीळ पटांगण, Amardham shopping centre, Chhatrapati Sambhaji Maharaj shopping centre, Chhaya talkies shopping centre या व्यापारी संकुलातील गाळेभाडे वसुलीचे कामकाज होते. पवार यांनी गाळेधारकांकडून भाड्यापोटी तीन हजार रुपये घेऊन त्या रकमेची पावती दिलेली असल्यास मनपा फंडात तीन हजार जमा होणे आवश्यक होते. त्यांनी तसे न करता मनपा फंडात तीन हजार रुपये जमा केलेले आहेत. पवार यांनी गाळेधारकांस जी मूळ पावती दिलेली आहे त्यावर तीन हजारची नोंद आहे, परंतु डुप्लिकेट पावतीवर तीनशेची नोंद आहे. यासोबत जोडलेल्या मूळ पावत्या व डुप्लिकेट पावत्याच्या व भरणा रजिस्टरच्या छायांकित प्रती पाहता हे दिसून येते व सिद्ध होत आहे. सदर प्रकरणी पवार यांची सखोल चौकशी करावी व त्यांना निलंबित करावे अशी मागणी रवींद्र वखारे यांनी महाप्रधान सचिव व महाआयुक्त तथा प्रशासक यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की आपणाकडे वरील विषयाबाबत पुराव्यासह विनंतीपूर्वक अर्ज करतो की त्यांनी एकूण अपहार रक्कम सदतीस हजार आठशे रुपये केलेला आहे. तसेच अकरा सात ते दहा करिता त्या त्या वेळेसचे पावती पुस्तके व भरणा पुस्तके पाहणे उचित होईल. पवार यांनी संस्थेचे एकूण अंदाजित रक्कम सदतीस हजार आठशे इतक्या रकमेचा अपहार केलेला आहे असे सकृत दर्शनी पाहता व यासोबत जोडलेले पुरावे पाहता दिसून येते. यापेक्षा जास्त रकमेचा अपहार त्यांनी केल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे पवार यांनी तातडीने निलंबित करावे व त्यांनी केलेल्या मार्केट विभागाकडील गाळेभाडे अपहारबाबत फौजदारी गुन्हा दाखल करावा. सदरची कारवाई पंधरा दिवसांचे आत करावी ही विनंती. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.